नमस्कार, अ, मी doctor Sanjay, third person review चॅनलमध्ये अ, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. म, बऱ्याच दिवसापासून अ, विनेश फोगाट अ, जिला मेडल मिळता मिळता राहून गेलेलं आहे, अ, त्याबद्दल बरेच न्यूजमध्ये आहेत, व्हिडिओ चॅनलमध्ये आहेत, अ, बऱ्याच ठिकाणी त्याच्यावर चर्चा चालू आहे. मी त्या पूर्ण अ, गोष्टीमध्ये खोलामध्ये न जाता मी डायरेक्ट विषयाला हात घालतो की विनेश फोगाटला सिल्वर मेडल नक्कीच मिळेल. अ, मी आजचं हे एक माझं भाकीत आहे. अ, माझे भाकीत मोस्टली नाईंटी नाईन पर्सेंट खरे होत असतात. त्याचे एक अ, माझे अंदाज असतात. मी काही अ, भविष्यवेत्ता ज्योतिषवेत्ता नाही आहे. माझे एक अंदाज असतात. अ, अंदाज अभ्यासपूर्वक केलेले असतात. त्यामुळं विनेश फोगाटला ह्या वर्षीचं ऑलिम्पिकचं silver medal ninety nine percent नक्कीच मिळेल. मग ती न्यायालयीन लढाई असेल की अ, इतर कोणती लढाई असेल, पण ती मिळेल. तशी ती ऑलरेडी तिला गोल्ड मिळाल्यागतच जमा आहे, कारण ज्या पद्धतीनं ती खेळ खेळलेली आहे, ज्या पद्धतीनं तिचा जो संघर्ष झालेला आहे, जर ती फायनलला गेली असती ती नक्कीच गोल्ड मेडल मिळवूनच आली असती. परंतु सध्या तिचा संघर्ष संपलेला नाही. आता ती वेगळ्या पातळीवरचा संघर्ष चालू आहे, तरी पण तिला सिल्वर मेडल नक्कीच मिळेल. अ, याचे अ, हे आजचं माझं भाकीत आहे, अ, म्हणजे अंदाज आहे. मुळामध्ये अ, ती त्रेपन्न किलो गटामधून खेळ खेळण्याच्या ऐवजी पन्नास किलो गटामध्ये खेळली. त्याचं कारण आहे, त्रेपन्न किलो गटामध्ये जी अ, दुसरी जी अंतिम नावाची जी स्पर्धक होती तिच्यासोबत ती स्पर्धा झाली होती. तिथे तिचं काही लागला नाही. ॲक्च्युली ती त्रेपन्न अ, ती अ, मुळामध्ये पन्नास किलो गटामध्येच खेळत असते नेहमी. त्रेपन्नवरून पन्नास आली. पण तिचे तिला तिथेसुद्धा ती खेळ न ते झाला तो भाग वेगळा, त्याच्यामध्ये नाही बोलणार मी. पन्नास किलो गटामध्ये जेव्हा ती खेळली, मला म्हणायचं आहे ज्यावेळेस तिचं वजन केलं गेलं पन्नास किलो गटाच्या अ, पूर्वी, तेव्हा फॉर्टी नाईन पॉईंट समथिंग होतं. ओके, म्हणजे ज्यावेळेस तिचं वजन केलं त्यावेळेस ती क्वालिफाय झाली, म्हणजे त्या गटामध्ये क्वालिफाय झाली. मग त्याच्यानंतर जर तिचं जर वजन वाढलं असेल, नॅचरलरित्या ते वाढत असते, खेळ सम झाल्यानंतर वाढत असते. पण मला या गोष्टीचं गणित नाही कळत, प्रत्येक वेळेस तिचं वजन चेक करण्याची काय गरज आहे? एकदा जर तुम्ही एंट्री केली कुठेही, कोणत्या गोष्टी एंट्री केली, एका वजन गटातून एंट्री केली, प्रत्येक दर दर दिवसाला तुम्ही वजन चेक करत राहता का? तुम्ही तुम्ही ड्रग टेस्ट टेस्ट करू शकता, त्यांनी डोपिंग घेतली का, ड्रग्ज घेतली का, काही तुम्ही एक्स्ट्रा काही इलिगल काही मटेरियल घेतली का, हे तुम्ही चेक करू शकता, तो त्यांचा अधिकार आहे. परंतु जर नॅचरल पद्धतीनं जर वजन वाढतं, सगळ्यांना माहिती आहे नॅचरल पद्धतीनं वजन वाढते, तर एक किलो दोन किलो ह्या गोष्टीचा त्यामध्ये राहायला नको. कदाचित त्यांचा नियम असेल ऑलिम्पिकवाल्यांचा, पण त्याच्यामध्ये त्यांनी दुरुस्ती करायला हवी. जर नॅचरल पद्धतीनं जर वजन वाढलं असेल, एकदा क्वालिफाय झाल्यानंतर जर वाढलं असेल तर त्याला त्याच गटामध्ये त्याला संबोधण्यात यावं. आणि वजन कमी केल्यानंतर जर शंभर एक ग्रामपर्यंत झाला असेल तर तेवढं त्याला सूट देण्यात यावी, अशी मागणी मी करत आहे. पुढे लोकांनी पण करायला हवं. त्याच्यानंतर पुढे तिथपर्यंत हा विषय जायला हवा. कारण शंभर ग्रॅम्स आपल्यासाठी खूप कमी आहे, कदाचित त्यांच्यासाठी ती जास्त असू शकते, त्यांची मापदंडाची पद्धत वेगळी असू शकते. परंतु जर नॅचरल पद्धतीने जर एकदा दोन तीन वेळेस त्या दिवसात मॅच खेळल्यानंतर जर वजन वाढलं असेल तर त्याला त्यांनी डिस्क्वालिफाय करू नये. हां, एक हो करू शकतात की तुम्हाला एक अवधी द्यावा की परत तुम्ही तो वजन कमी करण्यासाठी एक अवधी द्यावा. तुम्ही उद्याच नेक्स्ट डेलाच करा असं नाही, त्याला काहीतरी अवधी द्यायला हवा. त्यांच्याकडून लिख लिखित घ्यावं की मी इतक्या दिवसामध्ये वजन कमी करेल आणि नंतर मला खेळण्याची परवानगी द्यावी. किंवा नॅचरलच वाढलं असेल ते ग्राह्यच धरल्या जाऊ नये, त्याच वजनी गटात समजून त्यांना ती खेळण्यासाठी मुभा देण्यात यावी. यावेळेस तिने भरपूर कसरत केली, केस कापले, काय ड्रेस कमी केले, ह्या गोष्टी करायची गरज नव्हती. या गोष्टीला मला मी याबद्दल म्हणजे त्याला सहमत पण नाही. इतकं करण्याची आवश्यकता नाही, कारण ह्याला अख्खी पूर्ण टीम जबाबदार आहे. तुमच्यासोबत वेल नोन डॉक्टर्स होते, तुमची टीम होती, तुमचे कोच होते, तुमची सगळी अख्खी टीम असताना सगळ्यांना माहीत होते की किती किलोचं, किती डाएट, किती ग्रॅम, किती खाल्ल्यानंतर किती वजन वाढते, त्याचं शरीरामध्ये किती पचन होते, किती त्याला एक्स बाहेर किती टाकल्या जातो. कारण आपण जे जे खातो, म्हणजे तुम्ही एक किलो खा म्हणजे एक किलो तुमच्या शरीरामध्ये राहत नसते, तुम्हाला मग ते मलमूत्राद्वारे बाहेर ते एक्सक्रिशन बाहेर जात असते. हा नॅचरल नियम आहे. जितकं पाहिजे तेवढं ॲब्सॉर्ब शरीर करते बाहेर, आणि जे नको ते तुम्हाला बाहेर ते बाहेर टाकून देत असते. जर इथे जर ह्या पद्धतीमध्ये झालं कसं, मी ऐकलं की ते वॉटर इंटेक जे झालं आहे, जे पाणी जे त्यांनी घेतलेले आहे ते पाणी बाहेर एक्सक्रिटच झालं नाही, म्हणजे बाहेरच पडलेलं नाही. तर त्याचे दोन तीन कारण आहेत. एक असे की ड्रग आहे, अँटीकॉलिनर्जिक एजंट, असे ड्रग्ज काहीतरी ड्रग्ज आहेत त्याच्यामध्ये, की जे जर ड्रग्ज त्यांना खायला दिलं, वेगवेगळ्या कोणत्या पद्धतीने दिलं माहिती नाही, जर दिलं असेल तर तर तुमचा जो बाहेर पडण्याचा जो पदार्थ आहे, मग वॉटर स्वेटिंगद्वारे, घामाद्वारे जाणे किंवा युरिनद्वारे जाणे किंवा हे जे पद्धती आहेत त्याच्यामुळं ती पद् ती बाहेर जाणारच नाही. म्हणजे वजन कशामुळे वाढलं? वॉटरमुळं. वॉटर बाहेर न जाण्याचं कारण काय? तो ड्रग्ज त्यांना जर कोणी खाऊ घातला असेल किंवा जाणून बुजून खाऊ घातला असेल तर ते बाहेर जाणारच नाही.
म्हणजे त्यांना माहीत होते की वॉटर जर आतमध्ये असेल तर वजन तुमचं खाली कमी होणार नाही, किती ट्राय करा वजन कमी करणार तितकं तुम्हाला साथ नाही मिळणार, हे माहीत होतं. म्हणजे कोणीतरी इंटरनॅशनल लेवलला जाऊन बुजून केलं असेल, मग नॅशनल लेवलला असू शकतात, इंटरनॅशनल लेवलला असू शकतात, कुठेही खुन्नस असते. जर डायरेक्ट लोकांना मैदानामध्ये जर खेळण्याची हिंमत किंवा धमक नसेल तर ते पाठीमागून छुपी वार करतात, वेगळ्या पद्धतीने करतात. ही आहे मानवाची टेंडन्सी. मग ते राष्ट्रीय असो आंतरराष्ट्रीय असो, मला त्याबद्दल कुठे जाय तो विषय वेगळा आहे, त्यावर मोठं व्हिडिओ होऊ शकतो, त्याच्याबद्दल मला नाही बोलायचं. मला इथंच सांगायचं आहे की जर क्वालिफाय होण्याच्या अगोदर जर तिचं वजन जर बिलो फिफ्टी असेल, जर दोन तीन मॅच खेळल्यानंतर फायनलच्या वेळेस जर एक शंभर ग्रॅमच्या मध्ये जर फरक थोडा बहुत होत झाला असेल तर ते ग्राह्य धरायला हवं होतं आणि फायनलला तिला खेळू द्यायला पाहिजे होतं. मग सिल्वर मेडल तर नक्कीच होतं, गोल्ड तर मिळालंच असतं, नाही मिळालं तर सिल्वर मेडल मिळालं असतं. डिस्क्वालिफाय ती व्हायलाच नको होती. त्यामुळं सध्या जर कोर्टामध्ये जर केस गेलेली असेल, कोर्टाचा जर निर्णय असेल, जर खऱ्या पद्धतीनं जर अँगलनं जर जजनं जजमेंट जर दिलं, जर देतील असं आम्हाला अपेक्षा आहे, जर दिलं तर विनेश फोगटला सिल्वर मेडल नक्कीच मिळेल, कारण तो त्याचा हक्क आहे. तेवढ्या वजनासाठी त्यांना डिस्क्वालिफाय करणं योग्य होणार नाही असं मला वाटते. बाकी परमेश्वराची इच्छा, त्यांच्या नशिबी असेल तर गोल्ड मिळेल आणि आपला सर्वांना आणखी एक भारताच्या पदरी सिल्वर मेडल मिळेल. मला वाटते आपण सिल्वर ब्रॉन्झवरच खुश आहोत. तिकडे अमेरिका, चायना गोल्डमध्ये भरपूर गेलेले आहेत. इंडियामध्ये एवढी पात्रता आहे, इंडियाच्या स्पर्धकामध्ये, स्पोर्ट्समॅनमध्ये एवढी मोठी स्पर्धा म्हणजे इतक्या त्या पद्धतीने आपण त्याला आणखी पाहिजे तेवढं त्यांना आपण प्रमोट नाही करत. ज्यांच्यामध्ये कॅपॅसिटी आहे त्यांना आपण त्या रंगणामध्येच उतरू देत नाही, त्यांना अगोदरच आपण पाय खेचून खाली करतो. ही आपली एक शोकांतिका आहे भारताची. नाहीतर आपल्याकडे गोल्ड घेणारे भरपूर आहेत. इकडे अजून द्रोणाचार्य एक्सपायर झालेले नाहीत, अजून द्रोणाचार्य जिवंत आहेत. एकलव्याचा अंगठा घेण्यासाठी द्रोणाचार्य बरेच आणखी आत्ताही पण आहेत. त्यामुळं चांगल्या एकलव्याला पुढे येऊ देत नाहीत आणि आपल्याला गोल्ड बरेच दिवसापासून आपला अपेक्ष अपेक्षित असतो. गोल्ड खूप मिळू शकतात, वेगवेगळ्या स्पर्धामध्ये मिळू शकतात. इतके टॅलेंटेड आपल्याकडे स्पोर्ट्समॅन आहेत लोक, त्यांना माहीत आहे, त्या कोचवाल्यांना माहीत आहे, जे ज्युरी मेंबर चॉ चॉईस करणार त्यांना पण माहीत असते. पण तिथं राजकारण बरबटलेलंच असते, तिथे ह्या गोष्टीला खूप मोठ्या प्रमाणात वाव दिला जातो आणि जे खरे जे टॅलेंटेड स्पर्धक जे आहेत ते बाहेर पडतात. त्यामुळं आपण काही नाही करू शकत. पण आणखी एक माझं भाकीत तुम्हाला सांगतो, पुढच्या वर्षीच्या ऑलिम्पिकमध्ये हा तुमचा समोर दिसणारा जो आता जो बोलणार आहे गोल्ड मेडल नक्कीच आणेल. कोणत्या स्पर्धेमध्ये ते मी आता सांगू शकणार नाही, पण माझ्या नशिबी गोल्ड आहे ऑलिम्पिकचं आणि ते तुम्हाला पाहावं लागणार आहे. तुमचं भाग्य, आमचं सुद्धा भाग्य, आम्ही ते प्रयत्न करत आहोत. पुढच्या वर्षीचं गोल्ड मेडल आपल्या नशिबी आहे आणि आपण पुढच्या ऑलिम्पिकमध्ये आपण गोल्ड मेडल नक्कीच आणणार आहोत. हे पण आपलं ब भाकीत आहे. माझी खरं करतात, आम्ही नुसतेच भाकीत करत नाही, तशा पद्धतीने आम्ही त्याला प्रयत्न पण करतो. धन्यवाद. Thank you very much.